नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वंचितच्या नादी लागू नका, आम्ही कपडे फाडण्यात एक्सपर्ट, आंबेडकरांनी वडेट्टीवार यांच्यावर साधला निशाणा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एकला चलो रे चा नारा दिल्यानंतर महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले होते की प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत येण्याचा प्रस्ताव पाठवला होता, मात्र काँग्रेसचा प्रस्ताव म्हणजे वराती मागून घोडं अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना विधानसभा विरोधी पक्षनेते प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की हुंड्यासाठी जे काही अपेक्षित होतं ते त्यांना मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी चर्चा न करता लग्न मोडलं असा टोला लगावला होता. या संदर्भात प्रकाश आंबेडकरांना विचारलं असता त्यांनी इशारा दिला की वंचितच्या नादी लागू नका, कारण आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत. आज माध्यमांशी बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी विजय वडेट्टीवार यांना केलेल्या टीकेवर प्रश्न विचारण्यात आला. यावर ते म्हणाले की निवडणुकीच्या काळात जागांची तडजोड होते. आपण बघितलं तर महाविकास आघाडीचं कालपर्यंतचं जागावाटप झालं नव्हतं, त्यामुळे अशा माणसाने हुंड्यांची चर्चा करू नये असं मला वाटतं. जर मी कपडे काढायला गेलो तर जसं इतर लोकांना पब्लिकली फेडणं कठीण झालं तसं त्यांनाही सांगतो, वंचितच्या नादी लागू नका, कारण आम्ही कपडे फाडण्यामध्ये एक्सपर्ट आहोत, असा इशारा प्रकाश आंबेडकर यांनी थेट दिला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यावर निशाणा साधताना विजय वडेट्टीवार म्हणाले की साक्षगंध होण्यापूर्वी आम्ही त्यांना पसंत केलं होतं, पण त्यांनी का लग्न मोडलं हे त्यांचं त्यांनाच माहिती. कदाचित त्यांना हुंड्यामध्ये जे काही अपेक्षित होतं ते न मिळाल्यामुळे त्यांनी लग्न मोडलं असावं, त्यांनी याबाबत चर्चा केली पाहिजे होती, असा टोला विजय वडेट्टीवार यांनी लगावला आहे. दरम्यान महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या निर्णयावर प्रकाश आंबेडकर म्हणाले होते की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे. आम्ही नवीन आघाडी तयार करत आहोत. मनोज जरांगेकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका असं आम्ही महाविकास आघाडीला सांगितलं होतं, मात्र त्यांनी लक्ष दिलं नाही. वंचितचा वापर ते घराणेशाही वाचवण्यासाठी करत होते, त्यामुळे आम्ही आता वेगळा निर्णय घेतला आहे. या निर्णयावर मोठ्या प्रमाणात टीका होणार आहे हे मला माहिती आहे, मात्र मी लोकांची नस ओळखतो असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी स्वतंत्रपणे निवडणुकींना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, प्रकाश आंबेडकरांनी आता हा जो वेगळा निर्णय घेतला आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.